सकाळपासूनच पाऊस सुरू झालेला आहे आणि आपण सोडले ढोरं. आपण आज ढोरामाग आलेले आपण आणि ह्या जाळबंदात आपले ढोरं चरायला गेलेले. तर आपण आता एका कडीनं जाऊया, एका साईडनं. पूर्ण चरण्यासाठी पडीत ही. तर इकडं आपले मित्र RK हे पण आलेले म्हशी घेऊन. याच्या अगोदर आपण ह्या म्हशीचा पण व्हिडिओ टाकला होता यूट्यूबला. जर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो, ही विक्री आहे. कोणा शेळ्या इकडं? शेळ्या कोणाच्या आहे? हा, कोणत्या माणसाच्या आहे का? पण तिला चार पाय आहे शेळीला.
माणसाला दोन आहे ना.
औ.
माणसाला दोन आहे ना.
माणसाला दोनच आहे का? मग शेळ्या किती पायाचे आहे?
तुमचं ध्यान काढलं नाही आता.
माझं ध्यान काढलं होतं. शेळ्या किती पायाचे आहे?
आठ.
हा?
आठ. तिला त्या दुसरी 3.5 आहे.
आठ पाय तिला? 3.5 आहे?
हा.
कोणतीला 3.5 आहे?
आणली बा तिला तर अडीचच पाय.
अडीच पाय आहे का?
हा.
मग तुम्ही कोणत्या शेळी मागे?
अडीच.
अडीच.
3.5.
भाऊ, आज आंघोळ केली की नाही?
नाही अरे.
<laughs> आंघोळ केली की नाही आज?
आज तळ्याच करायची त्याच्यामुळे.
तळ्यात पोहायला जायचं. बरं बरं. तर मित्रांनो, इकडं आपली तूर आहे, मोसंबीचे झाडं पण इकडं. आणि इकडं आपले मित्र RK हे पण आलेले आहे म्हशी घेऊन. ते त्यांच्या म्हशी आणि म्हैस विक्रीसाठी आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. पहिला रो आहे म्हैस आणि नेमकीच कासेला लागलेली आहे की 20 ते 25 दिवस बाकी आहे. 20 एक दिवस असते ना अजून बाकी तिला. आणि प्युअर मुर्रा आहे मित्रांनो, दुधाची गॅरंटी नाही आहे तिची. आणि इकडं आमचे दगडू दाजी थोडे नाकातले नाकात बोलते. इकडं बघा. ओ हां, त्यांचा चेहरा पाहून घ्या एकदा. ती बिगर लग्नाची आहे सध्या. एखादी मुलगी असेल तर बघा, असेल कोणाला माहीत ठेपा तर. शेळ्या आणा पलीकड, शेळ्या आणा पलीकड, चला. आपले ढोरं कुंकून गेले कुण?
आपले ढोरं.
हाव ना, ढोर आणले ना.
हा. लगे इतके जोरात तुम्हाला.
ढोरं आणायची नाही करायची.
बरं आहे, चेक करत होतं म्हणलं.
बाप्पा नाही याने कधी घरच्या ढोराला हात नाही लावणार, लोकांच्या आणि करू.
लोकांचे काय, आपले जिंदे वावर तुडू राहिले इकडे वा. नाही हो ना, वावर तुडून वल्ल्यात वा इकडे वर वा वा वर.
गवत राहिला मग शाळेत.
मग.
आले चाललं तो आवाज दे आतमध्ये घुसके ना. रे तू नसता ना पुरला.
एवढ्यात हे.
मी पहिले कोण जाऊन येतो पाहतो ढोरं कोंबडी गेल्या.
एक काम करा ना, आपल्याला दोन भरण्या.
दोन भरण्या.
एक ते बकेट आणि पन्नी आणि एक रॉड आणि एक भरण्यासाठी.
रॉड आणला मी.
आणि एक भरण्यासाठी लाकूड पण.
नाही, लाकूड नाही, नळी आणली मी डायरेक्ट आणि त्या बकेटीच करणार मी डायरेक्ट. आता बकेटी बिन सिस्टमॅटिक करणार मी.
करा मग, करा करा. येऊ आम्ही.
हा. ओ बरं. आतमध्ये गेले का? मोडलं तिकडे आतमध्ये सरके खाऊ राहिले. चार आहे शिंदे. मला वाटलं येऊ राहिले आतमध्ये तिकडं. मी तिकून चाललो होतो आता.
भरपूर खायला म्हणजे त्याला भेव वाटत.
भी वाटत मग वाटलं मस्त चरतीन राव इकडं.
आमचं धोरणच करावं.
हावरा हो रामुश हो. अ बद्री, रामू मारीन तुला. हो.
नाही रे, मारते मारते हाय इकडं.
रामू मारीन बरं.
चक्कर वाचायचं काम करायचं का चक्कर मारायचं काम करायचं?
नाही, त्याने थोडा हुसकेला असता ना.
आपण सोडलेले ढोरं, ढोरं लागले पळाला. आपण गेलो ढोराच्या पुढे, ढोर आले मागे निघून. गौरी, गौरी हो, भले दैन करू राहिले आज. मी तिकडं चारायला पाहिजे होती राव, तिकडं खाली तळ्यामध्ये. गौरी, आहा गौरी, हावरा तिकडं मस्त चरत होती. गौरी, गौरी, आहा, अरे बिट्या दैन करू राहिले आज. गौरी, आओ हाव हाव. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता दैन लावली आहे ना तिकडं. वाटलं तिकडं चरण, तिकडं पोरं पण असते गप्पा छप्पा मारू लागायला. तर ते काय चरा नाही व्यवस्थित. पुन्हा गरम पण भरपूर राहिलं. ते आपली गौरी आणि रामुशा. ओ अरे आपली ते गाडी काय आहे ना हो मागची, बदरी सांगा वासराला का जाईन ती मागे निघून. ये हा नाही इथं ये ये चल. भली दैन करू राहिली आज. तिकडं लय भारी चरत राहू दे. मी म्हणलं चला आज गप्पा छप्पा इकडं जरा पाण्या पावसाचं, तिकडं काही काम राहत नाही ना. म्हणलं चर ते बरे जरा. ये ये, तिला आणू काय आणू? नाही नाही, मी आणतो ना, तुम्ही काय दमा दमा ढोर आहे ते. मग आता घातलं कोण जाते?
मग नाही तिकडे.
हो ना, नाही जायचे वरला कडे मामाच्या ह्याच्यात.
गेले गेले.
अरे राहू दे राहू दे, मी आहे ना. ती
बरं आहे का?
गौरी
बाहेर.
ती येडी जनावर आहे बाबा हे बिन. गौरी आहा, काऊन तरी लावल्या. ओ बद्री, बद्री थोडं मागे हो, या घामच काढला आज. हो हा, काऊन काऊन काय झालं?
<laughs> चरू द्या ना मग, चरत असेल तर. हो, हाती लागा तिथे. गौरी, आहा, अरे गौरी. हा हा, बांधून टाकू का गौरी? आहा. कर यायला थोडं पुढं आणलं का मग जाळीतून पुढं जाते ना यार. गौरी, आहा. वसक. गौरी. ह्या दही नसते मित्रांनो ढोरा माग. आओ गौरी. तर हे आपले ढोरं इकडं माग, रामुशा, बांडी गाय आणि इकडे गौरी. हे आहे ना, मस्त घामच काढला आपण. मस्त चरवत होते तिकडं, पण म्हणलं चला. तर लागले चराला. ऊन पण पडलेलं आहे, पाऊस पण झाला सकाळी. चालू आहे अधून मधून बुरबुर बुरबुर. हे, गौरी भली दैन लावली आहे ना आज. हा गौरी, गौरे. पण तिला आपण लंब चारा ठेवलेला आहे, त्याच्यामुळे थोडं आखडती ती, पायामध्ये गुतत. गौरी. आणि ह्या साईडला आता कंपाऊंड आहे. आता इकडं आले काय अडचण नाही आता. चर ना बाई आबा, चर ना का घामच काढायचा. एक तर पाणी नाही प्यायला इकडं. ही मंगळी तर नुसती दूधच पिती, सरळ सोडलं की नुसतं दूध पिती मंगळ्या. काय गरम राहिलं आपल्याला. झाडाखाली बसून एखाद्या पटकन. आता चरायला लागले आबा. त्याला जनावरांमध्ये चरायची सवय नाही. हिला तर जमानाच हिला. गावरे, माग काय पुढं चर ना, चर ना पुढं. तर एक तर दैन लावली रेडी, तर नुसती पेतीच खायचं तर.
रामुश वा रामुशा, रामुश, रामुश, ये, चल चल चल. औ आय तिकडं चारानंद रावते. हा, जातो मी घरी तिकडं आता. पाहू ना, पाण्यात पावायचं आहे का? बर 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 बर, पाहू पाहू आपण. तर मित्रांनो, आपल्याला पाण्यात बिन पावायचं आहे आज. रामुशो, रामुशो. मित्रांनो, आपण गोणी आणलेली आहे. ऊन इतकं पडलं की लय गरम राहिलं आणि बरोबर आपले बारीक बारीक शितोडे पण चालू आहे. इतकं ऊन पडलेलं आहे, इतकं लय ऊन पडलेलं आहे. तुमच्याकडे कसं काय वातावरण? ऊन पाऊस? हो सरांना भाऊ आज इकडे येतं. रामुशा, रामुशा, ओ RK. लक्ष राहू द्या, समोरून ढोर आले. गौरी, गौरी, गौरी. हिला धरून पाय कुठी घालावं लागणार आहे आपल्याला. हे दैन लावली ना गौरी. नुसते पळू राहिली येडे होई. गौरी ये, पाहिजे गौरी, गौरी ना. आज तिला ऐकू आहे ना. गौरी, ए अरे पुढे ये इकडे पोर. गौरी, काय ढोर आणले असं नाही इकडं आज कशाला ये ना. ह्यो तर नुसतं नाचूच राहिला आज. आरके गोम गोम आहे त्याच्या अंगात गोम. गावडे आहा. निस्ता घाम काढल ना मला आज घाम.
कोण आहे?
पाहू ना आपण मग.
तुम्हाला येतं का?
आम्ही शिकान मला करतो धरून मग. हो ना.
तुम्ही मला ते का?
नाही नाही, पॅन्टीचा फुगा करू आपण.
पॅन्टीत या, पॅन्टीत नाही होत ना.
होतो होतो, करू आपण.
व्हिडिओ काढतो.
अ मग ढोर आले तिकडं.
ये इथे. काय रे?
ए अरे, दांगड करू नका बरं का.
तर मला आणली ढोरं.
हा, तुमच्या बापाचाच वावर आहे. होय, याच्या बापाचाच वावर आहे.
अहो, डंबल बांधचे नाही आपल्याला?
डंबल बनायचे आपल्याला. मी नळी आणलेली डायरेक्ट हातात फिट बसासारखी. गौरी.
कधी बनायचे?
बनव ना उद्या. पाहू.
हे डायरेक्ट लाईव्ह आहे रे.
मी जर तिसरा पारा कधी गेलो ना, मी बनणार तिसरा पारा.
हा. आम्ही कधी येऊ मग उचलाला?
<laughs> उचला ते निब्बर तर होऊन त्याला फुटून जाते ना ते म्हशी कुठं
मी माहीत आले ती काळे आणतो तो.
इथं आपल्याला भारी करायचं व्यायाम करायचं.
हो.
आता हिवाळा चालू होईल ना.
अहो, आमचे डंबल तरी
हां.
मी म्हणतो मग मोठं डंबल ढिल्लं कस काय होतंय?
म्हणतो ढिल्ले कस काय?
कसं काय दिलं?
रे काका रोज जाऊन ताण होतो तिथं.
<laughs>
आणि घेतो ना आता इथं राव, त्याला सांग असं
घरात 50
मग त्याला सांगायचं ना हात लावू नको म्हणून.
करू नको.
घरात 15 डिप्स मारते आणि बाहेर 15.
मला म्हणे घरात 15 डिप्स मारतो आणि तो 15 मारतो.
ना.
<laughs> मी लागला हात लावायला.
घरात घरात बाय.
आणि तिथं त्या काळ्याची माय त्याची ते त्याला घरात कसे म्हणजे उठले उठले मारतो आणि घरात पहिलं बिछाण्यात, नंतर इकडे आले मारतो बरं.
हा, बिछाण्यात. <laughs> बिछाण्यात मारतो डिप्स.
त्याला बर.
आपण लिंबा खाली करून एकांतात आहे ना, कोणाचा काही प्रसंग नाही, काही नाही.
आणि नंतर डबा डबा लोखंडाच्या आणून घेऊ.
वापर पण पाहिले मी किंमत पाहिली.
1000-1200.
हा नाही, 500पासून पुढे, 10 किलोची, 5 किलोची. आपल्याला लोखंड नाही भेटणार नाही, आपण लोखंडही बनवून घेतलं असतं एडिंग मारून.
आपलं कोणत्या
बरोबर आहे की नाही?
लोखंड कसं भेटेल आपल्याला? ते कमी जादा होईल.
अ बांधता का त्या?
काय राहत्या.
काय?
शपथ तिथं.
आता हे जे बकेटीच बनणार मी, त्यात एकदाच दोन बनायचे डायरेक्ट.
नाही बनत.
जर बनले जर तर
नाही बनत.
कळालं, ढाकणाला बॉक्स वाढायचं
मग काय झाकणं भुसकं पडलं.
आणि त्याच्यात ते पाईप टाकायचा आणि नंतर सिमेंट टाकून ढाकण लावून घ्यायचं.
हे तसं नाही बनायचं आपल्याला.
मग कसे बनवायचे?
आपण काय करणार आहे, एक बकेट माल घ्यायचा, ती पाहिजे 5 किलोची का, बरोबर.
हम्म. हम्म.
एका बकेटीत तितकाच माल टाकायचा 5 किलो, आणि दुसऱ्या बकेटीत माल किती टाकायचा 5 किलो.
मग आता मला सांगा.
ऐका ना तुम्ही माझं ऐका ना.
हा हा, बरं बरं.
माझं
5 किलो टाकलं ना खाली याचं जे माप आहे बकेटीचं बुड, ते बरोबर एक तर 4 इंच तिचं उचलन, 4 इंच हिचं उचलन, बरोबर आहे. आणि त्याच्यामध्ये काय आपले जे बोरचे नळे आहे का काळ्या, हे लाल नळी, ती लाल नळी कापायची आणि त्यात बरोबर टाकणार. ऐका तेवढं केलं
बरोबर बकेट येते कळालं.
बरोबर आहे.
आणि नंतर आपल्याला जसं लावायचं का एक उचलाचा ना लावून द्यायचा रॉडमध्ये.
बघ, ऐका ना मग, ती एक टाकायचं त्याच्यातच. आणि त्याच्यावरून काय करायचं, थोडा कपडा नाही तर पन्नी टाकायचं. कशात?
माल.
त्याच मालावर. नळी तर सगळं राहील बकेट इतके त्या मालावर. आणि पुन्हा त्याच्यावरच बनणार डायरेक्ट. आणि ते भाऊ शिमिट एक ते बसलं ती चोपडी काय बकेट सबकन निघून जाणार.
सबकन निघून. नाही तरी पन्नीने धुडकं टाक नाही निघत.
आणि जे पहिलं जे 5-5 किलोच बकेट टाकायचं आपण, बरोबर? आणि त्याच्यातच मटेरियल टाकायचं, त्यात काय पेपर टाकू आपण, पेपर टाकू नाही मग पन्नी टाकू.
पन्नी टाक.
पन्नी टाका लागणार आहे ना. पन्नी काही टाकली मग 1.5 बकेट माल वाहतात पुन्हा त्याच्यावरच.
तुमच्या का
एका बकेटीत किती डंबल तयार होईल आपले?
तीन, दोन दोन.
दोन, एक 5 किलोचं आणि एक 7.5 किलोचं किंवा 10 किलोचं, असं गणित लावून आहे आपल्याला.
असं का? ते आहे ना बकेटी गोळा भेळीचे.
भरण्याचे बनवू दोन.
भरण्याची बनवू ना, ते लहान आले अशी.
गोळाचे भेळीचे आपण काढली ती ट्रॅक्टर मध्ये.
हा गौरी.
कधी बनायचे मग?
गुळाची भेली कोण त्याची?
खत ते बकेटीतलं.
त्या बकेटीनं बनायची आपल्याला. ते तर माय काल लक्षात आलं म्हणलं हेच बनवू. आता तिसरा बारा कधी गेलो मी डोरं घेऊन, त्याचीच बनणार आपण डायरेक्ट.
कधी आज?
हो, लहान ट्रॅक्टर मला नेऊन ते गंफाची वखर नेऊन सोडून येतो आणि येतो.
काय काय टाकसान?
सिमेंट, वाळू आणि जशी खडी असली तर खडी टाकू, कच जमन ना.
हां हां.
खडे पण घ्या पुरे.
हां.
घ्या पुरे.
नाही मग खडी नाही टाकायची, ती कच आहे ना आपली इथं. त्याला वाळू लागू राहिली शिल्लक थोडी.
कसं टाकू?
कच नाही, मी ते वाट्याला नाही लावली कच, ती कच.
हम्म, हम्म. मग आपल्याला नाही चेंज बेड बसन.
कसं?
एका बकेटीत दोन.